नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळी सकाळी माझं ना कणसं शिजवायचं चालू आहे आणि कोवळी कोवळी जेव्हा कणसं असतात का, मीठ घालून जे शिजवले असतात ना, ज्यांना सुद्धा खायची इच्छा नसतं ते सुद्धा खातात, इतकी चविष्ट आहे. तर का माहिती ह्या वर्षीचं बी थोडं बदललं गेलं आहे का माहीत नाही, पण खूप अशी चविष्ट कणसं आहेत. भात पण लावला आणि तसंच म्हटलं कणसं पण लावावी, तर बटाटा लावावा असं विचार चाललं होतं, पण कुकरमध्ये जागा नव्हती, परत ते कॅन्सल केलं. आणि सकाळ सकाळी स्वयंपाकाची घाई चालू आहे, कारण की बघा आपल्या तुरीतली घाण काढायची पण चालू आहे आणि युरिया पण घालायचं आहे. युरिया घातले की तुरी थोडंफार सुधारतात ना. आणि चुलीवरतीच चपाती भाजी वगैरे बनवून घ्यायची होती, फक्त भात आणि मक्याची कणसं. आणि एका बाजूला ना चहा ठेवला होता आणि सकाळची देवपूजा वगैरे म्हणजे सगळे असं आवरलं होते. आणि सगळ्यात आधी आज बैलपोळा आहे ना, तर बैलपोळ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बरेच ताई बोलले की अश्विन तुझ्याकडे बैलपोळा नसतो का, तर आमच्या इकडे बैलपोळा नाही करत, तर आम्ही बेंदूर करतो. तर बऱ्याच ठिकाणी पोळा करतात, बऱ्याच ठिकाणी नाही, आणि वेगवेगळ्या पद्धती असतात. तर आज अमावस्या आहे ना, जे नागपंचमी दिवशी नागाचे पूजन केलेले आहेत ना फोटोचे, ते आज ना साखरेचं नैवेद्य वगैरे दाखवून आरती करून काढायचं असतं. आणि जे लहान मुलांच्या गळ्यात आपण पोत वगैरे घातलेली होती का, ती पोत 8-10 दिवस सईपरीने घातल्या, परत परत त्यांना नकोसं वाटायला लागलंय, परत तेच पोत मी काढून देवाऱ्याजवळ ठेवले होते. त्याही पोत्याची पूजा, परत देवावरचे नागोबा, किचनवरचं नागोबा, असं दोन ठिकाणी नागोबा होतं ना, तर तिथे पण हळदी कुंकू लावून ना साखरेचा नैवेद्य दाखवला. आणि ह्या वर्षी थोडं का होईना आपल्या नदीला म्हणजेच ओढ्याला थोडं पाणी आलंय, त्याच पाण्यामध्ये मी मळ्याला जाता जाता विसर्जन करणार आहे त्या फोटोचं. हे एक बरं वाटलं मला आज. दररोज मी ह्यांच्या हातात देत असते विसर्जन करा, आणि ह्यांना लक्षात नसते, तर 1-2 दिवस पुढं जातच जातं. पण ह्या वर्षी माझ्याच हातनं मी विसर्जन करणार आहे. जसं की हे नागपूजनाचे हे प्रतिमे आणि पोत, तर तुम्ही कधी काढतात हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही तर अमावस्या दिवशीच काढतो हे फोटो. वाजलेत आणि काल मळ्यात जाताना सनस्क्रीन लावलीच नव्हती, म्हटलं आज पहिलं आठवणीनं लावून घ्यावं. तर मळ्यातली कामं पण सगळे चाललेत आणि व्हिडिओ खालीवर खालीवर होत होते एका दिवसाचा 2 पार्ट केल्यामुळं. आणि परत माझ्या जावेच्या पण सवाष्णीचा कार्यक्रम होता, तर त्यामुळं मला एक आनंदाची बातमी सांगायचं तुम्हाला राहूनच गेलं, म्हटलं आज सांगावंच म्हटलं आता. तर आपली एका म्हणजे कमेंट आली एका ताईची की तू दिदीला किती मार्क पडले. मला ह्याचा आनंद वाटतोय की तुम्ही सगळे किती म्हणजे सगळ्या गोष्टींना माहिती करून घेता आणि ते लक्षात ठेवता आपल्या घरच्या असल्यासारखं. तर मला कल्पना पण नव्हती की तुम्हाला माहिती असेल की माझ्या दिदीनं टेटची परीक्षा बसली असेल की नाही किंवा दिली असेल की नाही. तर माझ्या बहिणीला यश खूप छान मिळाले, तर 129 मार्क तिला पडलेले आहेत. तर 15 वर्ष लागले तिला हे यश संपादन करायला. तर लग्न झाल्यापासून ती जॉब करते आणि तसंच परीक्षा पण देते. 1-2 1-2 मार्काने ना आरक्षण कमी असल्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम येत होता. आणि तुम्हाला सांगते तरी ती जॉब करत होती, आता पण करते. तिला बोलले थोडंसं जॉब आता स्किप कर, आता आराम कर, ऑर्डर येईपर्यंत एक 3-4 महिने लागतात ऑर्डर यायला तिला आता. तर ती म्हणते मुलांचं नुकसान होते, त्यामुळे ती शाळेत जाणारच बोलते, तिथं पण असे तिला आता छानच पेमेंट मिळते. आणि सगळ्यात जास्त आनंद माझ्या आईवडिलांना आम्हाला झाला असणार आहे, कारण की किती म्हणजे परिस्थितीनुसार माणसांची बघा, त्यावेळेस आता आम्ही चौघी बहिणी, एक भाऊ, परत त्यावेळेस वडिलांना थोडासा पगार, सगळ्या गोष्टी घरं भागवून, पोरांचे शिक्षण, त्यात म्हणजे सगळ्यांचे खूप प्रत्येकाचं शिक्षण काहीतरी काय त्याच्या कॅपॅसिटीनुसार झाले चाले. आणि बहिणीला बाहेर शिकवलं, त्याचं काहीतरी झालं असं म्हणून समजायचं आता. तर आईवडिलांना पण खूप आनंद झालेला आहे, दाजींना पण खूप आनंद झाले. आज तिची जर सासू असती ना, इतका आनंद झाला असताना आईंना सगळ्या गावाला ओरडून सांगितले असते की माझी सून आता जिल्हा परिषदची ना शिक्षिका झालेली आहे, पण काही हरकत नाही. पप्पा आहेत, पप्पांना पण खूप आनंद झालेला आहे. फक्त तिचं एवढं मला कौतुक करावं असं वाटतंय, जसं की बघा दोन मुलं आणि खेडेगावात म्हणजे हे नाही, चेष्टा नाही की एखादा जॉब करायचं, घर सांभाळून, पाहुणे रावळे कोण आलं गेलं, वाईट चांगल्या प्रसंगी इकडं तिकडं सगळीकडं जाऊन येऊन अभ्यास करून यश संपादन करणे पण चांगलीच गोष्ट आहे. आणि छान वाटते आता. तर आमच्यासाठी एक MPSC परीक्षा पास झाल्यासारखीच ही गोष्ट आहे. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना, बहीण भावंडांना, आईवडिलांना, परत सगळ्या दाजींना तर खूप खुश झाले असतील आता. त्यांच्या बायको आता परमनंट चांगली आता झेडपीतली शिक्षिका होते. कोणाला असं वाटत नाही की आपलं सगळं चांगलं व्हावं. तर तिला छान मार्क पडले, ती पास पण झालेली आहे. आता जेव्हा ऑर्डर येईल आणि जेव्हा आता कुठल्या शाळेत टाकतील किंवा कुठल्या जिल्ह्यात टाकतील त्याचं आता जास्तीचं टेन्शन आहे, कारण की तिच्या पाठीमागं आता एक सासरे आहेत, सासूबाई असत्या तर काय वाटलं नसतं. आणि मुलांचं काय आता इकडं तिकडं शाळेला मोठे झाले, सही एवढा तिचा मोठा मुलगा आहे त्यामुळे एवढं काय प्रॉब्लेम येत नाही. तर खूप छान आनंदाची बातमी आहे. तर कसं वाटलं बहिणीचं यश संपादन झाल्यानंतर हे मला सांगायला अजिबात विसरू नका. चला मग आता मला पटकन चपात्या करायच्या आहेत, मळ्यात बायका येतं, पटकन डबा भरून, असंही पडलं असंही शाळेला सुट्टी आहे, खायला कणसं शिजवले तुम्हाला. <laughs> रात्री ते व्हिडिओ घेतला नाही मी, सगळे लिंबू तिखट मीठ लावून भाजून भाजून भरपूर असे आम्ही ना मक्याचे कणसं खाल्लेले होतात रात्री. मजा येते, जोपर्यंत मक्याचे कणसं येतात तोपर्यंत भरभरून खायचंय. चला तर चांगलं ऊन पडले तर बायकांचं पाणी पण घ्यावं लागतंय. आणि लकीनं केलंय का दुसऱ्या कुत्र्याने केलंय माहीत नाही, सगळं घोल मांडले बघा हे बघा फुलाचं आपलं. तर रात्रीचंच कारभार केलेलं हे. लकी तूच केलाच काय? तू केला काय? आगाव कुठला. आणि फुलं बापरे. चला परू, फरशी पुस, स्वच्छ फरशी पुस.
पडशील पडशील.
काय परी मागे लागले होते पण नकोच, उन्हात ऊन लय पडले.
ते का अडकव वर अडकव ते. ते वर अडकव. सायकल सायकल ठेवा अगोदर, सायकल ठेवून वर अडकव. अडकतील त्यात.
रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू. चला आवरीतच ठेवा. तर आणखीन का बायका आलेल्या नाहीत, तर आज साईपरीची शाळा नसल्यामुळं पण थोडंसं लवकर आवरून यायला भेटलं. त्या बोराखाली ठेवताय काय?
तर आज ना आपल्या ह्या तुरीला एरिया पण टाकून घ्यायचंय. तर थोडं थोडी जी घाण राहिली होती ती पण घाण काढून घ्यायचंय. आणि जे एरिया ना काल डबल डबल आहे ना हेलपाटा झाला. काल मला ह्यांनी वरडतच होते. जसं की बघा, काल एरिया घालायचं म्हणून यांना तिथनी पोती परत उचला लावली, परत तिथनं गेले तिकडे उचला लावले, परत एरिया घालायचा कॅन्सल झाला, उचला उचली वजं खूप असं झालं काल. तर आज ना पहिलं गवत काढायच्या अगोदर एरियाच टाकून घेणार आहे आम्ही सगळे. आणि बादल्या जे आपल्या अण्णांनी सोलापुरातल्या दिल्या होत्या कलर, घराला आता आपला छान कलर दिलाय, त्याच बादल्यांचा वापर आता आपल्या मळ्यात होणार आहे. तर ते बादल्या पण रक्षाबंधनला आला होता ना भाऊ, त्यावेळेस तो बादल्या अटलेला. तर त्याच बादल्यात आता आपलं युरिया घालायचं काम चालू होणार आहे. तर त्या सगळ्या आल्या की सगळे एकत्रच लागतो, एकटे एकटे म्हणलं की नाही तर पुढं मागं पुढं मागं होऊन जाते. तर चला तोपर्यंत आम्ही एरिया वगैरे इथं आणून ठेवतो. आम्ही म्हणजे ह्यांनीच आणून ठेवणार आहे. निघाला गवत बरोबर बघितलं का? निघाला ना?
ह्यातलं कुठं तर कुठं तर आहे काढून घ्या. अगोदर घालून घ्या, एरिया घालून परत नंतर काढा.
बरं बरं तिकडं चला.
तिथं आज तांब्या कोणाचा पडलाय बघ, बोरी खाली ते
पिशवी पडली माझी. कुठं? तांब्या? तांब्या आपला तर नाही.
कोणाचा बघ ते आपलं कोणाचं नाव त्याच्यावर असेल,
होय देऊन टाकू घे, नाव असेल की त्याच्यावर.
नाव असेल ठेवून
देऊन टाकू, काय करायचं. चला तर आपल्या वस्तीकडे जाऊन एरिया पण आणायचंय. तर ही आपली मका रस्त्याकडेची सर्रास एका ह्याला दोन दोन असते ती नाही, पातळ असल्यामुळे दोन आहेत का? इथली मका थोडीशी थोडी पातळ आहे म्हणजे बाकीच्या मकापेक्षा हे असं. नाही तर तिकडं जे पहिल्यांदा पेरले ते मकामध्ये असं फिरायला मिळत नाही, इतकी सुद्धा जागा शिल्लक नाही. हरताळिकेच्या पूजेला बरं आहे आता ह्यावेळेस मकाची कणस तुर सगळं भेटतात आपल्याला आता ह्या वर्षी. गेले मी चालले पायी पायी. इथले पण पेरूचे पेरू मोठे व्हायला लागले. तर काल मी ह्या बॅरलमध्ये टाकले होते बादल्या. तर बायका येईपर्यंत सगळी तयारी करून ठेवते. तर त्यांचं तिथं पत्र्यात युरिया काढायचं चालू आहे. अर्ध अर्ध ठीक घेतलं की मग थोडंसं उचलायला बरं पडतंय. काल इकडे टाकलं नाही आता युरिया, काल पाऊस आला म्हणून चाललो गेलो घरी.
तशी तुला थोडा आलं चार टेंबल
ह्यांची कामं बी होती मळ्यातली, हे ह्यांची शेतातली कामं होती.
जित्राबा
मग हे असं वजन उचललेलं आणि नेऊन ठेवलं, ह्यांनी मला वरडा लागला.
मग उचलली दोन दिल्या म्हणलं दुपारनं टाकते ते काय.
नाही टाकल्या मग चला म्हटलं परी शाळेत काम होतं. हे असं जागे जागे टाकले बरं पडतंय. चला आत्या चालले त्या दुसरीकडे कामाला, ओळखीचे आहे ते, आपलं गप्पा मारून जाते त्या, बरं वाटतंय जरा बोलल्यावर.
मग माझं काय बोलत.
मग ह्या तर आहे सगळं माणूस की. चला आम्ही लागतोय आता युरिया टाकायला लागते. आणि एकदा युरिया टाकायला लागलं का हात एकदम पाणी होतं. आता तुम्हाला दिसायला ही युरिया असं दिसते, हे बघा, पण टाकत ना पाणी होते, मग त्यावेळेस मी मोबाईल अजिबात काढत नाही. तर हे बघा अशा पद्धतीचं युरिया टाकायचा आहे, टाकून घेते. आपल्या नेहमीच्या आत्या आहेत, आपलं बोलून जाते त्या.
चांगला असेल तर खायला घे, किडला असेल तर काढून घे, मग काय खातेले.
हा नाही ना.
आमटीच राहू दे बियाला.
तर युरिया टाकून ना आपलं सगळं झालंय. तर बायकांना बसवले तुरीत, तुरीतलं गवत काढायला. तर मी आले इथं पत्र्यापाशी. तर इथं ना घरात छोट्या छोट्या आपण मिरच्याची रोपं तयार केलेत का नाही, खुरपं लागत नाही, कारण की हे बघा किती चिखल आहे. आधीच रानात पाणी दिलेलं आणि त्यात वरून थोडं थोडं पाऊस आलेला. तर जेवढं हाताने उपसतंय ते सगळं आज मला हे डोंबारा खाली करायचंय. तर हे सगळं गवत काढायचंय आणि जेव्हा वापसा येईल म्हणजे अगदी भुसभुशीत माती होईल ना त्यावेळेसच आपल्याला हे मिरच्या लावायला येणार आहे, त्याशिवाय अजिबात मिरच्या लावायला येत नाही. शेळी खायला काय वास मारते का माहिती.
वास मारत.
पालं काढू आहे सगळं.
घे तरी पण बांधून खाल्लं तर खाल्लं, खाल्लं तर खाल्लं.
हा नाही घेणार आहे की गवत चांगलं, एक नंबर गवत आहे, हे घेणार की सगळं. चिखल आहे ना.
कोथमीर आहे बघ कुठं तर कुठं तर घे काढून.
घेते
हो हो येत आहे, हो येत आहे.
कुठं घेते. हे गवतावर सगळं वळकाले ना भाज्या लावलेल्या.
चांगला पालक असेल तर घे.
किडका तिकडं असेल चांगलं, किडका तिकडं असेल की
हा ते गवतामुळे ते पूर्ण किडलंय ते.
गवताला कीड लागलं. काल बघितलं ना तुमच्या अंगावर कसले आळे आलते घरी, हे आणले मका आणले.
हम्म
चिखलामुळे खुरप्या खाली राहायला लागलं.
मोटर बघतो चालू करतो, वल्ला असेल तर देत नाही पाणी. मग चालू करून.
ओला असेल की, ओला असेल की.
अ
बरोबर ना खीर सांगितलं, घरी गेला अजून खीर चढायचं घरी.
आज
आज पोळा आई. तर आज बायका म्हणतो त्या त्यांच्या इकडं ना पोळा करतात म्हणे, जरा आलेगावच्या बाहेरचं गाव पडतंय, आपल्याकडे बेंदूर असते ना, मग त्या पोळ्या करून आल्या त्या बघा त्या आत्या. तर परी म्हणजे आई आपण खीर करायची. आता घरी गेल्यानंतर, आता 2च्या नंतर घरी गेला गेला खीर चढावं लागेल, अर्धा एक तास भिजत घालावं लागेल, मग ते कुकरला लावायला मला बरं पडतंय. तेवढंच आपली थोडी खीर करायची घरी गेल्यावर, कारण की सांगोला पोळा असतो, आलेगावला नसतो, त्यामुळे मुलांना एक कौतुक. आमच्या आता तर चिखलाचं हे करायचं बघा, विकत आणायचे आपलं हे बैल, नाहीतर विकत बैल आणायची किंवा करायची.
हा.
पण ज्यांच्या घरी नाही तर बैल चिखलाचं का होईना करतात, पण आपल्या इकडं नाहीच. कारून निवड असते ते असतंय आज आमच्याकडे. आणि पोळा काय नसतो, बऱ्याच ठिकाणी पोळा हातीतला आहे बघा मीनाकर.
हम्म हम्म.
हा, शाळेत येऊन करते पुरणपोळ्या पण करते. चला तर सगळे गवत काढून घेते. हे ते आमटीची भाजी ठेवते, बियाला आले,
बियाल ठेव. बी परत मिळत नाही ते.
बियाला आले ठेवते की भाजी. तर जेवायला बसलोय. तर आज मी चटणी, कूट, कोथिंबीर असं आणले आणि सगळ्यांच्या समीक्ष भाज्या. ह्यात त्यांचा उपवास आहे, ह्यांचं घेतलेत पापड मागून तोंडी लावायला, छान लागतंय. आणि आज पात्राची भाजी भरपूर आहे, पात्राची भाजी पण घेतलंय.
वरच हे असं असं.
हो असा, हो असा. तर हां, इथं परी आल्या. तर इथं माझा शेंडा खुडायचं चाललंय तुरीचं. तर तिच्या बाबांबरोबर आले, आपलं सोडायला लावले. काय केलं घरी?
हा, काय नाही, अभ्यास करत होती, जेवलो आणि मग झोपलो.
काय केलं? हां हां, जेवला? भांडला काय नाही ना? तर असं ना म्हटलं आता तुरीची शेंड खुडाव, होईल थोडं होईल.
बाबा येत होते ग तुला घ्यायला वाटतं.
हां बर,
मग बाबांना म्हणलं मी येऊ का?
हां म्हणाले.
म्हणली ये. हम्म. हो काय असं ना एकच
हां हां हां, शेंड काढ, फक्त एका झाडाचं एकाच काढायचं
काढ.
ना. आल्या आल्या आधी किचन आवरलं आणि मळ्यातली जी तांदळाची भाजी मला मिळाली होती ती पण काढून घेतलं. हे बघा, तर मला वाळलेले कपडे पण काढायचे आहेत. तर आईना पण सर्दी आले, तर आई पण झोपले, तर त्यांनाही ना संध्याकाळी दवाखान्याला न्यायचंय. आटोक्यात पटकन येतं मग. तर पहिला खीर खायची होती ना, म्हटलं चला खीरच करावं. तर तुम्हाला तर माहिती आहे मी नेहमी दाखवते. हे फक्त 2 मिनटं गहू पाण्यात ठेवले होते आणि थोडंसं मिक्सर खटका खालीवर खालीवर करून ना सडून पाण्यात मी भिजायला ठेवते, म्हणजे खीर आपली पटकन शिजते, जास्त आपल्याला असं उशीर लागत नाही. तर आल्याला तोंड तेवढं धुतले, फ्रेश वगैरे काय झालं नाही. म्हटलं फ्रेश वगैरे होत तर खूप उशीर होऊन जाईल. तर हे बघा अशा प्रकारे. तर सगळ्यांच्या घरी पुरणपोळी चालू आहे, तर आपल्या घरी म्हटलं हे तर करावं खीर. तर हे बघा असे जे वरचं साल असतं ना, हे सगळं साल निघून जातं. तर हे अशा पद्धतीनं, तर अगदी थोडं घातलंय मी भिजत. आणि चला तर हे सगळं सडून 2-3 वेळा हे गहू आहे का पूर्ण स्वच्छ धुवून घेणार. जसं आपण इडलीला तांदूळ वगैरे भिजत घालतो ना त्या पद्धतीचं वरती पाणी उभं राहावं इतकं, म्हणजे भिजेल असं गहू आपलं भिजून पण घेते. आणि अर्धा तास तर रेस्ट घ्यायचे. आणि आभाळ पण आले, बाहेरचे कपडे वगैरे आणून मला घडी पण करायचे. भरपूर असे भांडे साठले, ही भांडे पण घासायचे आहेत. फक्त किचन एवढं आले आल्या क्लीन झाडून वगैरे घेतलं, त्याशिवाय अगदी फ्रेश वाटत नाही. त्यामुळे तर चला तर सगळं आवरून घेते.
आज सई कपाट आवरायला काढले आज. ए परी, तू नको लावू, बाबा लावते. खीर ना अर्धा तास भिजत घातलेली, तर हे बघा अगदी मऊसूत अशी पडले. आणि पाणी उकळते, पाणी उकळूनच मग कुकरच्या शिट्ट्या काढायच्या आहेत. अगदी बारीक गॅसवरती ना मी 9-10 शिट्ट्या काढत असते. पाणी उकळल्याशिवाय प्रोसेस करायचीच नाही. तर चला निवांत चहा पिणार आहे. खिरीचा राडा चालू आहे हे बघा. आणि अशा ताई आल्या अचानक चिंचा घेऊन. तर ह्यांना करायची होती चिंचाची चटणी आणि मला पण आणले त्या. तर रेसिपी दाखवणार आहे त्या. चिंचा स्वच्छ धुवून घेतले, खलबत्ता स्वच्छ धुवून घेतले. बिना मिठाची असते,
बिना मिठाचंच असतंय, तसं चांगलं लागत असतं.
है ना? लय आंबट लागत नाही काय?
नाही.
बघू, आवडले तर परत परत करायला येते. कसं खायचं?
भाताबरोबर खावा, चपाती बरोबर खावा, चपाती बरोबर खावा, छान लागतंय.
कसं बी लसूण लागते काय
तोंडात पाणी सुटायला लागलं माझ्या.
तुमच्या सुट? हे बघा असंच.
मग म्हणजे गुजराती रेसिपी आहे जास्ती, तर मी गुजराती ह्याच्यामध्ये करायला लागले. आमच्या तिथे एक म्हातारी होती, ती गुजराती अशी चिंच चेचायची आणि तडका द्यायची आणि भात फोडणीचा भात करायचं, त्याला म्हणतात खिचडी.
गुजरात. बर बर हा बर
तिथं खिचडी करायची एवढं पातेलभर आणि काय करायचं, वरनं ती लोणच्याचं तेल असतं ती टाकायचं नाही, घ्यायचं खायचं, लय मस्त लागतंय.
हम्म हम्म खायला छान लागतंय. बघू आता गुजरात रेसिपी. पोरे लटकू नको, नुसतं लटकते. काकी करते म्हणे बाई. आज आज माझ्या नशिबात होतं हे म्हणून खायला काकी काय न बोलवता काकीने आणलंय.
मी माझ्यासाठी आणलेलं.
<laughs> ते माझ्या नशिबात होतं.
आणि काय घ्या, त्याला काय असतंय,
तर हे माझ्या नशिबात होतं म्हणून मला भेटले.
सगळ्या जावा माझ्या सारख्याच आहेत काय काय मग सगळ्या सारख्याच माझ्यासारख्या.
हाय ना? झाला बाई रांदा. इतकं पसारा पडलंय. तांदळाची भाजी निवडून घेतली तर झाडायचं आहे. तिथं केस पसारा पडलाय, भांड्याचा पसारा पडलाय.
झालं चेचून आता तडका द्यायचं.
तडका काय लागतं? फोडणीला तेल घेतलंय,
हे थोडं तेल, हे थोडं तांबडं तिखट
जिरे मोहरी, तांबडा तिखट, हळद.
आणि हा
आशाताई चिंचा आणल्या त्या कच्च्या चिंचा चेचलं. चिंचा आणल्या त्या कच्च्या, त्याची चटणी चालू आहे, त्यांना खायला आणलं होतं. ते हिथंच चटणी चालू आहे. मी लागली होती झाडायला. आणि मीठ, बाकीचं काय नाही टाकलं, नुसतं जिरे मोहरी, तांबडं तिखट आणि मीठ बस.
नाही नाही मीठ आणि हे बस झालेलं आहे आणि तांबडं तिखट आणि थोडं स्वाद आणि पाहिजे असलं तर थोडं हलकं गुळ घ्या, चालतंय.
गुळ गुळ आहे तर दिसला म्हणून गुळ घ्या का?
हा काय छान लागतंय, गुळ छान वाटतंय.
काय चाललंय दादा? आधी दादा आधी काय झालं?
त्याचा व्हिडिओ केला नाही पण.
आधी दादा, तन्मय दादा.
<laughs>
<laughs>
नाही नाही.
झाली, तयार झाली.
यम्मी, मस्त.
तुला कुणी असं करायला लावलेलं मी?
झटपट आहे हो.
झाले, एक नंबर.
जा ना तिकडं.
एक नंबर लागतंय.
बटन जा ना तिकडं.
साई, खाऊन बघ बघ, टेस्ट करू बघ.
आई.
आणि चपाती भात भात भाताबरोबर लय भारी लागते आवाज.
हे ना.
एक नंबर लागतं.
आई.
सईला आवड तर करायला लावेल मला हो.
इकडे इकडे इकडे.
काय काय असं तुमचं तुमचं चालू द्या.
आणि इकडनं इकडं, इकडनं इकडं असं वर्ण करायला लागलाय.
ए, तसं नाही करायचं बाबा.
हो, चपाती बरोबर आणि ह्याला पण लय भारी लागते. लोणचं सारखंच होतंय का? लय भारी लागतं. आपण जाताना तोडून द्यायच्या. लय भारी लागते. है ना? छान लागते.
मस्त.
एक नंबर.
हे बघा, त्यांनीच रेसिपी केले, त्यांनीच खाऊन बघले. कसं झाले?
यम्मी.
मस्त ना?
मला चटपटा खायला लय आवडतं.
आवडते ना?
लय. पण काय, थोडं डाएट चालू आहे माझं.
इतकं <laughs> डाएट चालू आहे त्यांचं, खाऊन पिऊन चालू आहे. तर अवतारावर काय जाऊ नका, आल्यापासून काम काम चालू आहे. आणि ज्याच्या नशिबात आहे ना त्यालाच मिळते असं म्हणते, ते काय खोटं नाही. एक नंबर मस्त चटणी झाली. तर अशा त्या आल्या होत्या आणि सगळं पसाराच पसारा इकडं तिकडं पडला होता आणि त्यांची चटणी संपली सुद्धा. खरंच खूप छान झाली होती. तुम्ही पण कधी कधी नवीन असं करा. तर खीर आहे का शिजवले होते, बरोबर बारीक गॅसवरती 10 शिट्ट्या घेतल्या आणि खीर आहे का मिक्सरमधून बारीक करून घेतले मी मिक्सरमधून. तर अगदी झटपट करायचं असेल तर आता मी 2-4 वेळा केले, मिक्सरमधूनच केले घोटत बसण्यापेक्षा. तर जेवढी खीर आहे ना त्याच्यापेक्षा थोडं सव्वा पट जास्त मी गूळ घातले. तर ह्यातच ना सुंठ पावडर आणि वेलायची पावडर, थोडीशी चवीपुरतं मीठ टाकले. आणि परीची सक्त ताकीद आहे की आई तू अजिबात ना काजू बदाम टाकू नकोस, कारण की काजू बदाम दोघेही ना खिरीतलं अजिबात खात नाहीत. आणि खोबरं किसून घेतलंय, ओलं खोबरं घातल्यावर तर खूप छान. तर ओलं खोबरं काय मी म्हणजे नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी आपलं दररोजचं जो सुकं खोबरं असते का तेच वापरलेले. तर अगदी ह्याला छान असा चटका द्यायचा आहे ह्याला. आणि मला आता आशा ताईंना पण खीर द्यायची आहे, त्यामुळे म्हटलं पटकन पटापट आवरावं, कारण की आता संध्याकाळचे 7 वाजत आले. तर जेवणाच्या अगोदर त्यांना पण खीर देते टेस्टिंगला. असंही मी खीर केले का आशा ताईंना 100% देतच देते. आणि जे माझे चुलत सासूबाई वगैरे आहेत तर त्यांना पण मी देत असते खीर. तर आम्ही एकामेकांना असं सोडून काहीच खात नाही. जे काही नवीन पदार्थ केला असेल तर एकामेकांना असं शेअर करतो. तर गुळाचं प्रमाण जेवढं जास्त तेवढी खीर मात्र अगदी टेस्टी होणार आहे. तर संध्याकाळच्या जेवणाला मस्त भाजी धुवायची आणि भरपूर असं लसूण, मीठ आणि भरपूर तेलात परतून घ्यायची भाजी. खूप छान अशी भाजी लागते. भाकरी आणि तांदळाची भाजी असं रात्रीचा मेनू आहे आणि खीर, आणि सकाळचं थोडंसं भात आहे एवढा. तर मी तर असं करते खीर. तर बैलपोळा निमित्त परीचे खाट, त्यामुळं तिच्या आवडीचं खीर चालू आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चिंचची रेसिपी म्हणा किंवा खिरीचं म्हणा, तर कसं वाटला. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.